Smart Ahmednagar News.
Jamkhed तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर घोषणा देत ढोलच्या गजरात प्रभात फेरी काढली. ग्रामपंचायत बावी आणि विकास सोसायटी येथील ध्वजारोहणानंतर सर्व ग्रामस्थांचे शाळेतील ध्वजारोहणासाठी आगमन झाले. शाळेचे मुख्याध्यापक अमोल पंढरीनाथ पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक आणि शाळेचे माजी मुख्याध्यापक नाथा देवकर गुरुजी, तर प्रमुख पाहुणे म्हणून बावी ग्रामपंचायतचे सरपंच महादेव कारंडे, उपसरपंच अजय मंडलिक तसेच ग्रामपंचायत सदस्य राहुल कवादे, सुनील कारंडे तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाळासाहेब पवार उपस्थित होते. बावी गावचे भूषण आणि उत्तम निवेदक हनुमंत निकम यांनी उपस्थितांचे शब्दसुमनाने स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक अमोल पवार सर यांनी केले. शाळेतील विद्यार्थ्यांचे गुणवत्ता वाढीसाठी मिशन आरंभ, पाचवी शिष्यवृत्ती, मी ज्ञानी होणार, सामान्य ज्ञान स्पर्धा, मंथन प्रज्ञाशोध परीक्षा तसेच शाळेत राबवल्या जाणाऱ्या इतर उपक्रमांची जसे मिशन आपुलकी, विविध शासकीय विद्यार्थी लाभांची योजना, नवभारत असाक्षर शोध मोहीम इत्यादी माहिती देण्यात आली. शाळेच्या उपलब्ध भौतिक सुविधांबद्दल ग्रामपंचायत बावीचे हार्दिक आभार मानण्यात आले. तसेच आवश्यक भौतिक सुविधांचे निवेदन सुद्धा देण्यात आले. शिष्यवृत्ती परीक्षा 2024-25 मध्ये गुणवत्ता पात्र विद्यार्थिनी अनुष्का आनंद पवार आणि स्वरा गौतम पवार तसेच मी ज्ञानी होणार 2024-25च्या तालुकास्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त वैष्णवी विकास पवार, द्वितीय क्रमांक प्राप्त श्रावणी आबा कारंडे आणि तृतीय क्रमांक प्राप्त अनुष्का आनंद पवार यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र, पेन देऊन तसेच पालकांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. मिशन आरंभ 2024-25 परीक्षेत पात्र विद्यार्थी श्रीनिवास दादासाहेब पवार, शिवराज बाळासाहेब भालेराव, समृद्धी सुरेश कारंडे, नीलम सचिन चिकणे, स्वराली अमोल पवार, पार्थ राकेश कात्रजकर, ऋषिकेश शत्रुघ्न जगताप, सोहम दत्तात्रय मंडलिक, मिस्पा बापूभाई सय्यद, आदित्य हनुमंत निकम इत्यादी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पेन भेट देण्यात आला. मंथन परीक्षेत शिवानी अजित पवार, आरुष आनंद पवार, सार्थक दीपक समुद्र, श्रेया गणेश जरुग, स्वराली अमोल पवार, ओम संतोष कारंडे आणि साईराज अमृत कारंडे तर गणित ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये आरुष आनंद पवार इत्यादी यशस्वी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, पेन व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. शाळेला 25 लेझिम दिल्याबद्दल सेवानिवृत्त शिक्षक श्री बलभीम मुरुमकर सर यांचा सन्मान माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश कारंडे यांच्या हस्ते, तर शाळेत ढोल दिल्याबद्दल जगन्नाथ मुरुमकर सर यांचा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सचिन चिकणे आणि उपाध्यक्ष श्रीमती वर्षा नितीन जगताप यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच लता महादेव कात्रजकर यांनी 1000 रुपये, 1500 रुपये रोख वर्गणी शाळेस दिली, त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार मानण्यात आले. शाळेतील विद्यार्थी संस्कार महादेव कारंडे, श्रेया गणेश जरग, समृद्धी नितीन जगताप, स्वराली अमोल पवार, समृद्धी सुरेश कारंडे, अनुष्का कचरू पवार, वैष्णवी विकास पवार इत्यादी विद्यार्थ्यांनी भाषणे केली. तसेच शाळेच्या उपाध्यापिका तसेच श्रीमती पठाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतांवर भरदार नृत्य लेझिमच्या साहाय्याने सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी तालबद्ध कवायत सादरीकरण केले. तसेच याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नाथा देवकर गुरुजी, विद्यमान सरपंच महादेव कारंडे, उपसरपंच अजय मंडलिक, सेवानिवृत्त शिक्षक मुरुमकर सर, जगन्नाथ पवार सर, बाळासाहेब पवार सर तसेच जनार्दन शिंदे, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सुरेश कारंडे, माजी सरपंच राम पवार यांनी मनोगत व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमानिमित्त सरपंच महादेव कारंडे, उपसरपंच अजय मंडलिक, ग्रामपंचायत सदस्य राहुल कवादे, सुनील कारंडे, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष अमृत कारंडे, माजी सरपंच राम पवार, लालासाहेब पवार, बलभीम मुरुमकर सर, जगन्नाथ पवार सर, जनार्दन शिंदे तसेच नितीन जगताप, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश कारंडे, फारुख पठाण, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य दीपक छगन समुद्र, आनंद पवार, ग्रामविकास अधिकारी रफिक तांबोळी साहेब, त्यानंतर ग्रामपंचायत कर्मचारी अशोक राऊत, दत्तात्रय कारंडे, विठ्ठल कारंडे, माजी चेअरमॅन दादासाहेब वामन पवार, योगेश पवार, मारुती पवार, गणेश जरग, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी शाळेचे उपाध्यापक तुपविहिरे सर यांनी उपस्थितींचे आभार मानून अध्यक्षांचे संमतीने कार्यक्रम संपला असे जाहीर केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे पदवीधर शिक्षक विशाल जंगाले सर, योगेश तुपविहिरे सर, रुबीना पठाण मॅडम यांनी विशेष प्रयत्न केले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.